कडक आठ लागणार, कडक आठ. तो my new vlog. तो आपको जर्सी और शॉर्ट देखे तो पता चली होगा हम लोग किधर जाने वाले। ये दहीहंडी को पूरा गैंग के साथ। ये पथक है श्री कृष्ण गोविंदा पथक और ये हम लोग का डी I D का डांसर वो भी आने वाला है, मयूर, वेदांत। ये आपको पता चल ही रहेगा ये कौन है बंदा। ये इथे बघ ना, ये ये टॉपर है, टॉपर। तू गेली का आंघोळ? चले चल.
व्हिडिओ मध्ये बघ ना, व्हिडिओ मध्ये बघ कोणी माझं. व्हिडिओ मध्ये आता मला टाइम लागला.
वाटाणा फुटलाय, चला शुभ सुरुवात झाली आहे.
फोटो काढ रे.
हे भारी भारी मागे मोठी जागा आहे, इथे जवळ आहे. अरे बाहेर जा.
अरे सरक सरक ना बैला.
ए चला, ए चला चला. सगळी फोटोशूट विटोशूट झाले. आता आम्ही तिथे स्पॉट वर जाणार आहे जिथे हंडी आहे. मग तिथून आम्ही पुढे कंटिन्यू करणार. हा अरे सगळी एक निघाली आहे. माझ्या मागे कोण आहे? माझ्या मागे कोण आहे? गेला कुठे तो वेदांत? वेदांत कुठे आहे? तर काय जिथे आम्ही हंडी लावणार आहे तिथे आता आम्ही आलोय. तिथे आता आम्ही आलोय, तिथे मस्त नाश्ता बिष्टा करणार आणि मग इथून निघणार. छोट्याशी डी.
दोन पेटे देतो तुला, राधे देतो तुला तुझ्या मडक्यात लोणी देतो या
हात वर घ्या.
पहिली हंडी आपण आपल्या इथे लावली तिथे नगरात, आता दुसरी ला- आता इथे बाहेरच लावणार आहे गेटवर, मागे बघू शकतात तिथे बाहेरच गेटवर आता दुसरी हंडी लावणार आहे.
मंडळाच्या सर्व सभासदांना सांगण्यात येत आहे, कोणीही चुकूनही मस्करी करू नये. तरी सर्वांनी स्टेप बाय स्टेप नाचणे आवश्यक आहे. हुकुमावरून. ओके. म्युझिक.
काय झाला?
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक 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 करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर,
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
मौसम बड़ा
बेईमान है,
दिल ये मेरा
परेशान है.
समझाऊं कैसे ये दिल है दीवाना, बस में नहीं दिल का ये आना जाना. होती है जालिम ये दिल की लगी, होती है जालिम ये दिल की लगी.
जाने जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. जाने जा दीवाने जा, ऐसे बात ना बढ़ा. आया है लेकर ये टोली कहीं से, किस्सा सुना होगा तुमने किसी से. चोरों को भी पड़ जाते हैं मोर, चोरों को भी पड़ जाते हैं मोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, टाक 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 करे नीचे का चोर.
मटकी दिखा तू तोड़ के या दौड़ जा गली छोड़ के. मटकी दिखा तू तोड़ के या दौड़ जा गली छोड़ के. आए गए तुझसे कितने टपोरी, मटकी अभी तक है ये कोरी कोरी. पीछे हटा.
गाईस, आम्ही फर्स्ट टाईम आठ थर लावायला जात होतो. फर्स्ट अटेम्प्ट तर तुम्ही बघितलं, आमचे सहा थर तर चढलेले, सातवा आणि आठवा फक्त उभं राहायचं होतं. तेवढ्यातच आमचे थर पडतात. पण आम्ही गिवअप नाही करत, आम्ही अजून एक अटेम्प्ट घेतो आठ थरासाठीच. नेक्स्ट अटेम्प्ट पण आमचा पडतो. तर आम्ही त्यानंतर राजन विचाराच्या हंडीला येतो, तिथे आम्ही कडक सात लावतो आणि कडक सात उतरवतो. त्यानंतर आम्ही अजून अजून तीन ठिकाणी सात थर लावतो आणि उतरवतो.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, करे नीचे का चोर.
चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर. चांदी की डाल पर सोने का मोर, सोने का मोर, करे नीचे का चोर.
अरे टोली बना के निकले ग्वाले, करने को हुड़दंग. गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग. अरे समझे।
Shah Remix.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा. कहीं
आहे साई एकविरा नाही दिसत आहेत, जाऊ द्या बाजूला. साई एकविरा जाऊ द्या. नऊ तरुण आले आहे, येस. नऊ तरुण आपला बालगोविंदा पाठवा. हार्नेस, हार्नेस साठी बाळगोविंदा पाठवा तिकडे.
श्रीकृष्ण गोविंदा पथक सात थर लावतायत. चला बाकीच्यांनी सपोर्ट करा प्लीज.
छत के ऊपर खड़ी देखना फुलझड़ी,
श्रीकृष्ण गोविंदा पथक, त्यानंतर साई एकविरा गोविंदा पथक नसेल तर मग नऊ तरुण गोविंदा पथक.
साई साई एकविरा नाहीये, साई एकविरा दिसत नाहीये. साई एकविरा बाजर.
नऊ तरुण तयारी करा.
नऊ तरुण नंतर श्री माऊली, श्री माऊली नंतर कोसळतात. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. आता शेवटचा संच आहे माझ्याकडे, बाकी सगळे रजिस्ट्रेशन आपण पूर्णतः बंद केलेले आहेत. शेवटचा संच.
तर गाईस, ही आमची लास्ट हंडी असते. आम्ही इथे पण सात थरच लावतो. त्यानंतर आम्ही सात थर लावून मटकी पण फोडतो. तर माझा फोन झालेला स्विच ऑफ, कारण की चार्जिंग संपलेली, म्हणून मी मित्रांकडून व्हिडिओ घेऊन हे टाकले, म्हणून तुम्हाला ते शॉर्ट फ्रेममध्ये दिसतं. तर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक पण करा. Thank you.
Govinda Govinda बोल बजरंग बली की जय. गणपती बाप्पा.
कृपया शांतता राखायची आहे, शांतता राखायची आहे. काही गडबड अजिबात करू नका.
कोणत्याही प्रकारचं शांततेने मनोरे रचा. सपोर्टेडला आपल्याच पण कार्यकर्त्यांना उभे राहू द्या. आपण चांगल्या प्रकारे मनोरे रचून सलामी द्यायचे. शांततेत सुसज्ज. आम्हाला माहित आहे आपला मान राखण्यात आलेला आहे आणि हा मान तुम्हीच जिंकणार आहात. बोल बजरंग बली की जय. गोविंदा गोविंदा. खूप सुंदर, अति सुंदर, खूप छान प्रकारे मनोरे रचल्याबद्दल आपला पुन्हा.